नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सतरा फेब्रुवारी जाणून घेऊया आज कांद्याला काय दर मिळाला. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे रामटेक बाजार समिती. येथे आवक आलेली आहे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोले बाजार समिती. येथे आवक आलेली आहे बाराशे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार आठशे, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. येथे आवक आलेली आहे पाचशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. येथे आवक आलेली आहे चार हजार नऊशे सदोतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार दहा रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सातारा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील बाजार समिती आहे भुसावळ बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दोन हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे लोकल. येथे आवक आलेली आहे एकवीस हजार तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. येथे आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब करा.